चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दादा लांडगे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहे. दादा जे जो पॅनल देतील आत्ता त्या चारही उमेदवारांचा आम्ही दोघंही आणि माझा परिवार काम करू आणि नक्कीच ते उमेदवार निवडून येतील याची खात्री मी इथं देते.
चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.